नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, निराधार योजनेचा जे काही लाभ घेत आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, निराधारांना अनुदान आता डी बी टी मार्फत मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे मित्रांनो, आपले बँक अकाउंटला जे काही Aadhaar link direct benefit transfer जी सेवा जी आहे ही लिंक करण्यात आलेली आहे. निराधार योजनेच्या मार्फत पैसे येणार आहेत, हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती मात्र पहिल्यांदा आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केले जाते. मित्रांनो, हे मानधन लाभार्थ्यांच्या तहसील स्तरावरून बँक खात्यात पाठवून संबंधित खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. मित्रांनो, आता हे मात्र थेट डी बी टी मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी यापूर्वी तहसीलदारांकडून संबंधित बँक व सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. मित्रांनो, तो निधी आता बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात व वर्ग केला केला जात होता. मित्रांनो, या प्रक्रियेस विलंब होत होता आणि त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थ्यांना अनुदानासाठी व बँक अनुदानासाठी बँकेत खेटे घालावे लागत होते. हे मात्र आता बंद होणार आहे. मित्रांनो, आता निराधार योजनेचे अनुदान थेट डी बी टी मार्फत मिळणार असल्याचे निराधारांची हेळसांड होऊ नये यासाठी बँक कर्मचाऱ्यांनी कसरत थांबवणार आहे. मित्रांनो, त्यासाठी या दोन्ही योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधारांकडून आधार कार्ड, मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया गोंदिया जिल्ह्यात तसेच इतर जिल्ह्यांमध्ये देखील सुरू करण्यात येणार आहे. याबाबतीत गावस्तरावर तलाठ्यांकडे किंवा आवश्यक त्या सूचना देऊन संबंधितांना कळवले जाणार आहेत. मित्रांनो, लवकरच ही प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तीस मे पर्यंत ही कागदपत्रे सर्व माहिती जमा करण्यात येणार आहे, अन्यथा अनुदान अडकणार. मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती या ठिकाणी सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती योजना या योजनेचे जे लाभ घेत आहेत अशा लाभार्थ्यांना येत्या तीस मे पर्यंत आधार कार्ड, मोबाईल नंबर तलाठी यांच्याकडे देण्याच्या सक्त सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तसेच मुदतीत आधार कार्ड क्रमांक व मोबाईल नंबर क्रमांक न देणाऱ्या लाभार्थ्यांना अनुदानापासून वंचित करण्यात येणार आहे. मित्रांनो, एक नोटीस देखील या ठिकाणी जिल्हाधिकारी या कार्यालयांना काढण्यात आलेली आहे. ही आपण नोटीस थोडक्यात या ठिकाणी बघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की जिल्हाधिकारी सर्व संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण करण्याबाबत. मित्रांनो, अशा प्रकारची ही सोळा चार दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण एक नोटीस काढण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण अशी निराधार योजनेचा लाभ घेत असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.